अमरावतीत भारतीय जनता पक्षाचा महापौर होण्यासाठी जे जे मदत करू इच्छितात त्या सर्वांशी आम्ही चर्चा करणार असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी ते अमरावतीत आले असता माध्यमांशी चर्चा करताना बोलत होते.
मी एकच सांगितलं, भारतीय जनता पार्टीचा महापौर बनण्याकरता मोदीचं सरकार, देवेंद्रजीच्या सरकारच्या संपूर्ण विकास योजनेला अमरावतीमध्ये आणण्याकरता ज्यांना ज्यांना भारतीय जनता पार्टीसोबत यायचं आहे त्यांना आम्ही विनंती करू. ज्यांची मर्जी असेल येतील, नाही मर्जी असेल तर नाही येतील. पण आमची विनंती राहील सर्वांना की आपण आता निवडणुका संपल्या आहे, पक्षीय राजकारण संपले आहेत, विकासाकडे अमरावती न्यायची आहे. त्यामुळे जे काही मॅन्डेट सर्वांना मिळालं आहे त्या मॅन्डेटवर सर्वांनी एकत्र येऊन पुढे जायचं आहे.
भारतीय जनता पक्षाचे सर्वाधिक नगरसेवक निवडून दिल्याबद्दल मी अमरावतीकरांचे मनपूर्वक आभार मानतो. आमची नगरसेवकांची संख्या का कमी झाली याबाबत आम्ही चिंतन करू. ज्या काही चुका झाल्या असतील त्या दुरुस्त करण्याचा निश्चितपणे पुढील काळात प्रयत्न केला जाईल असंही ते म्हणाले. तर आम्ही एम I am सोबत कसलीही युती केलेली नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
चुकीचं आहे, मी चेक केला आहे, भाजपने कुठलीही एम I am C युती केली नाही, गैरसमज तयार होतो आहे. भाजप वेगळाच आहे, त्या त्या लेवलला तिथे गट तयार झाले आहेत. एम I am सोबत एक गट तयार झाला, काँग्रेससोबत एक गट तयार झाला, त्या गटांनी त्या त्या लेवलला बसून विषय समित्या निवडल्या आहेत. त्यांचं बहुमत आहे. आमच्याकडे नवच नगरसेवक आहे, आमच्याकडे बहुमत नाही, त्यामुळे आम्ही बाहेरच आहे विषय समित्यामध्ये, कारण आमचा डायरेक्ट नगराध्यक्ष निवडून आला, त्यामुळे आम्हाला पदक मिळणार नाही काही.
भाजपचं एक एक आहे ना सभापती.
मी तेच सांगतो की आमच्या ज्या त्या ठिकाणी जे काही नऊ सदस्य आहेत त्याच्यामागे जे पद मिळतं त्यामुळे ते मिळालं असेल, पण आम्ही एम I ची कुठली युती केली नाही, काल आम्ही स्पष्ट केलं आहे.
अमरावती जिल्ह्याचा दोन हजार सव्वीस सत्तावीस वर्षातील विकासाचा आराखडा तयार करण्यासंदर्भात आज बैठक होती. या बैठकीत झालेल्या चर्चेविषयी देखील बावनकुळे यांनी माहिती दिली.
येणाऱ्या सव्वीस सत्तावीस मध्ये जो काही अमरावती जिल्ह्याला अठ्ठेचाळीस विभागाच्या माध्यमातून जो विकास निधी उपलब्ध करायचा आहे त्या निधीचं प्लॅनिंग आम्ही आज करतो आहे. आणि या निधीतनं पुढच्या वर्षीचा अमरावती जिल्ह्याचा डेव्हलपमेंट कसा करता येईल याचाही नियोजन आम्ही करणार. अमरावती महानगरपालिकेमधले प्रकल्पाचा आम्ही आढावा घेणार आणि येणाऱ्या बजेटमध्ये इकडे D P C district planning, दुसरीकडे maharashtra शासनाचे जे बजेट आहे जे फेब्रुवारीमध्ये येणार आहे त्या बजेटमध्ये जास्तीत जास्त निधी अमरावतीला, अमरावतीच्या प्रकल्पाला कसा मिळेल, म्हणजे जुने प्रकल्प पूर्ण करणे आणि नवीन प्रकल्प आणणे वेगवेगळ्या विभागाचे, त्याचा नियोजन आम्ही करणार आहोत.